Marathi Katha Shamchi Aai भाग सहावा. मथुरा. श्यामची प्रकृती जरा बरी नव्हती. राम म्हणाला, आज गोष्ट नाही सांगितलीस तरी चालेल, तू पडून राहा. अरे, आईची आठवण म्हणजे सकल दुःखहारी मलम आहे. भक्ताला देवाचे स्मरण होताच त्याचे दुःख हरपते, तसेच आईचे स्मरण होताच माझे. आज आईची एक सुंदर आठवण आली आहे. बसा सारे, असे म्हणून श्यामने सुरुवात केली. मित्रांनो, मनुष्य गरीब असला, बाहेर दारिद्र्य असला तरी मनाने त्याचे श्रीमंत असावे. जगातील पुष्कळशी दुःखे हृदयातील दारिद्र्यामुळे उत्पन्न झाली आहेत. हिंदुस्थानाची बाहेरची श्रीमंती सारे जग नेवो, परंतु भारतीय हृदयातील थोर थोर व अतूट संपत्ती कोणी न नेवो म्हणजे झाले. आमच्या घरी मथुरी म्हणून एक काड काडपिणी होती. कोकणात घरोघरी वाहीन पुरलेली असते, घरी असते. हे भात कांडून तांदूळ करावे लागतात. हे काम करण्यास येणाऱ्या बायकांना कांडपिणी म्हणतात. घरोघरच्या कांडपिणी ठरलेल्या असतात व वंशपरंपरा कांड कांडपाचे काम करावयास त्या येतात. जणू वतनच ते. आमच्याकडे मथुरी, गजरी, लक्ष्मी अशा दोन तीन कांडपिण्या होत्या. मथुरीचा मुलगा शिवराम व आमच्याकडे काम करावयास होता. तो लहान होता, दहा बारा वर्षाचा असेल. मथुरी उन्हाळ्याच्या दिवसा दिवसात आम्हास पिकलेली करवंदे, अळू वगैरे आणून द्यायची. पिकलेली काळीभोर करवंदे म्हणजेच ग गरीब कोकणातील द्राक्षेच ती. आळूसुद्धा गोड फळ आहे. त्याचा तपकिरी रंग असतो. आत जाड बिया असतात. मथुरीच्या घरी आळवाचे झाड होते व त्यावरचे आळू फार फार गोड असत. गरीब माणसे नेहमी कृतज्ञ असतात. कधी पान फूल देऊन, कधी फळ देऊन ती कृतज्ञता प्रगट करतात. कृतज्ञबुद्धीसारखी थोर व सुंदर वस्तू या पृथ्वीवर अन्य नाही. का ग का गज ये अशी मथुरी नाही आली असं वाटतं कांडायला. ही दुसरी कोणी आली? आईने विचारले. गजरी म्हणाली, मथुरीला ताप आला आहे. मथुरीने या चंद्रीला पाठविलं आहे. आपणास कामावर जाता न आले तरी दुसऱ्या कोणाला तरी ते करावयास पाठवून ते काम अडू न देणे ही कर्तव्यबुद्धी व त्या गरीब मोलकरणीतही होती. बराच आला आहे का रे ता गं ताप? आईने विचारलं. इतक्यात मथुरीचा मुलगा शिवराम आला व म्हणाला, श्यामची आई, माझ्या आईला आला आहे ताप. तिला बरे वाटले म्हणजे येईल कांडायला. तोवर ही चंद्री येत जाईल.
बरं हं, आई म्हणाली. शिवराम काम करण्यास निघून गेला. कांडपिणीने भात मोजून घेतले. आई कांडण घालून धुणी घेऊन विहिरीवर गेली. दुपारी बारा एक वाजता आमची घरातील जेवणे झाली. शिवराम घरी जातो म्हणून सांगायला आला. गुरांना पाणी घातलेस का? शेण वगैरे त्याचे ओढून ठेवलेस का? नाही तर गुरे पायांनी तुडवतील व त्यातच बसतील. गवत घालून ठेव, आई त्याला सांगत होती. शिवराम म्हणाला, सारे केले, आता मी जातो. थांब शिवराम, इकडे ये जरा. आई घरात गेली व केळीच्या पानावर कडत भात व लिंबाच्या लोणच्याची फोड असे घेऊन आली. एका लहानशा गजात तिने ताक आणले. शिवराम, हे तुझ्या आईला हो म्हणावं, लवकर बरी हो, असे म्हणून त्याला ते सारे देऊन आई घरात गेली. शिवरामने पानासकट तो भात आपल्या रुमालात बांधून घेतला व हातात गंज घेऊन तो घरी गेला. तिन्हीसांज झाल्या. आमची शाळा सुटली होती. परवाच म्हणत होतो आम्ही, गज गजरे ती समई कोंड्याला पुसून नीट लख्ख करून ठेव, आईने सांगितले. आमच्या घरात रात्री देवाजवळ नंदादीप असे. कांडणाच्या दिवशी समई पुसायची असा रिवाज असे. भाताच्या कोंड्याला पुसल्याने समई स्वच्छ होते. गजरी समई पुसू लागली. आई कांडण मोजून घेऊ लागली. कांडपिणीस कण्या, धापट वगैरे देण्यात आले. धापट म्हणजे तांदूळ सडताना जो बारीक कोंडा पडतो तो. कांडपिणी निघून गे निघून गेल्या. शिवरामाने झाडांना पाणी घातले. गुरांची दुधे काढली. आईने गाईचे दूध काढले. शिवराम घरी जावयास निघाला. सायंकाळी आईने मला गवती चहा आणून ठेवण्यास सांगितले होते. तुळशीत आले पुरले होते. त्यातील आले उकरून काढले. आई शिवरामला म्हणाली, शिवराम, हा गवती चहा घेऊन जा. हा आल्याचा तुकडा घेऊन घे. घरी काढा कर. त्यात चार धने व पिंपळाचे पाने टाक व कडक कडक आईला दे. मग पांघरूण घाल, म्हणजे घाम येईल व मोकळी होईल. थांब हो, दोन खडी साखरेचे खडे पण देते, असे म्हणून आई घरात गेली व खडीसाखर घेऊन आली. शिवराम सारे घेऊन निघाला. मथुरेने शिवरामाला विचारले, शिवराम, हे कोणी दिले? शिवराम म्हणाला, श्यामच्या आईने. मथुरी म्हणाली, देव माणूस आहे माऊली, साऱ्यांची काळजी आहे तिला. मथुरीने रात्री तो गवती चहा घेतला तरी तिला घाम आला नाही, तिचा ताप निघाला नाही. सकाळी शिवराम पुन्हा कामावर आला. शिवराम, तुझ्या आईचे कसे आहे? आईने विचारले.
कपाळ लय दुखते, सारखे ठणकते. अशी कपाळाला हात लावून बसली आहे. रात्री झोपबी नाही. त्याने सांगितले. बरे, आज दुपारी जाशील तेव्हा सुंठ व सांबरशिंग घेऊन देईन. ते उकळून तिच्या कपाळास लाव, लेप द्या, म्हणजे बरे वाटेल. आई म्हणाली. तो जो आपल्या कामात दंग झाला. शिवराम गोठा झाडू लागला. शेणाच्या गवऱ्या घालू लागला. आई भाजी वगैरे चिरू लागली. दोन प्रहर झाले. शिवराम आदल्या दिवसाप्रमाणे आंब्याएवढा भात, लोणच्याची फोड घेऊन निघाला. सुंठ व सांबरशिंग आईने त्याच्याजवळ दिले. सांबराचे शिंग औषधी असते असे म्हणतात. सुंठ, वेखंड, सांबरशिंग असा ओढा कपाळाला दिला तर डोके दुखणे राहते. इतरही कोठे दुखत असेल तर याचा लेप देतात. काही दिवसांनी मथुरी बरी झाली. ती फारच खंगली होती, अशक्त झाली होती. परंतु ती कामावर येऊ लागली. पंधरा-वीस दिवस ती कामावर आली नव्हती. ती कांडवायला आलेली पाहून आई म्हणाली, मथुरे, किती गं वाळलीस तू? कांडण होईल का तुझ्याकडून? मथुरा म्हणाली, बसत उठत करू कांडण. इतके दिवस अंथरुणावर पडून पडून खाल्ले, पुरे आता. हिंडती फिरती झाली आहे झाली आहे. चार दिवसांनी होईल धडधाकट. तुमची माया असली म्हणजे काय उणे आहे आम्हाला? आई म्हणाली. अगं, सारी देवाची कृपा. आम्ही किती एकमेकांना पुरणार? बरे, पण मुलांचा भात झाला आहे. तूही चार घास खा त्याच्याबरोबर, म्हणजे कांडायला जरा शक्ती येईल. दुपारी आज येथेच जेव पोटभर, ऐकलंस ना? त्या दिवशी आमच्याबरोबर मथुराही सकाळची जेवली. मथुरीच्या तोंडावर त्यावेळची केवढी कृतज्ञता होती. ती मथुरा आता म्हातारी झाली आहे. मी एखाद्या वेळेस कोकणात गेलो तर मथुरेला भेटावयाला जातो. तिच्या तोंडावर सुरकुत्या पडल्या आहेत, तरीही एक प्रकारची प्रसन्नता व वत्सलता तिच्या तोंडावर दिसते. मी जाऊन पाया पडलो तर ती म्हणते, अरे हे काय श्याम? तिला माझ्या आईची आठवण येते व ती म्हणते, श्याम, तुझी आई असती तर तुला असाच सडा सडाफटींग न राहू देता तुला लगीन करायला लावलं असतं तिनं. मेली बिचारी लवकर. साऱ्यांवर तिचा लोभ. अशी प्रेमळ व दयाळू आई मला मिळाली होती. कथा आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.